नाशिक मधील येवल्यात निसर्गाचा प्रकोप, सोयाबीनचे पीक पाण्यात. येवला महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये परतीच्या पावसाने शेतकरी यांचे पिकाचे नुकसान झाल्याने तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश शासन स्तरावरून देण्यात येऊन भरपाई दिली जाणार आहे. म्हणून येवला तालुक्यातही परतीच्या पावसाने ठिकठिकाणी शेतकरी यांचे हाताशी आलेल्या पिकाचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला. एकीकडे शेतकरी यांच्या पिकाला भाव नाही यातून शेतकरी कसाबसा सावरत असताना परतीच्या पावसाने शेतकरी यांच्या शेतातील पीक सोंगणीला आले असता पावसाच्या तडाख्याने पूर्ण सोयाबीन पाण्याखाली गेल्याने शेतक्यावर बिकट परिस्थिती ओढावल्याचे चित्र दिसून आले. शेतकरी यांनी कर्जवारी तसेच उसनवारी घेऊन मोठ्या आशेने पीक उभे केले, परंतु ऐन पीक कापणीच्या वेळेला पावसाचा कहर, कापणी केलेली सोयाबीन पाण्यावर तरंगत असताना महिला शेतकरी हवालदिल होऊन लागवडीसाठी घेतलेली उसनवारी कशी फेडायची आणि प्रपंचाचा गाडा कसा ओढायचा म्हणून पाण्यातून सोयाबीन जमा करून वाचवण्याचा प्रयत्न करताना दिसून आली. म्हणून शासनाने तात्काळ पंचनामे करून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची नितांत गरज आहे. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra.
दोन एकर सोयाबीन होती, ते सगळी नुकसान झाली परत्या पावसामुळे.
कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोचली.
पाणी शिरलं वर, सोयाबीन तरंगू राहिली.
कोपला हो वरून राजा, ढगफुटीही झाली.
भरपाईची दावा सरकारने कर्ज काढून पीक
पाण्यानं लुटलं धान, त्यानं केलं सार वजा.
जास्त भरपाईची दावा.